नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichy chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे सारंग आणि ऐश्वर्या आता जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी फाडण्यासाठी श्रीवसव यांच्या ऑफिसमध्ये पोहोचलेले असतात. तेव्हा आता ऐश्वर्या सांगते, तुम्ही बाहेर थांबा आणि कोणी आले तर मला शिट्टी वाजवून अलर्ट करा. इकडे मात्र सारंग म्हणतो सावकाश जा, परंतु त्याच्या हातून तिथे एक बॅनर खाली पडतं आणि त्यामुळे तो घाबरतो. इतक्यात वॉचमन उठतो, कोण आहे रे तिकडे असा आवाज दिल्यावर आता लगेचच सारंग शिट्टी वाजवतो आणि ऐश्वर्याच्या लक्षात येतं की कोणीतरी इकडे येत आहे. दुसरीकडे मात्र आता गोंधळी सांगू लागतो की ऋषिकेश जानकी यांच्या विजयासाठी गावकऱ्यांनी गोंधळ ठेवलेला आहे देवी आईचा आणि तो गोंधळ मात्र आता सुरू असतो. त्या गोंधळासाठी रणदिवे कुटुंबातील मेंबर सुद्धा आलेले असतात. इकडे मात्र आता सगळेजण मनोभावे प्रार्थना करत असतात. तेवढ्यात मात्र आता तिथे असलेला बॅनर जो खाली पडलेला असतो तो उचलून सारंग घेतो आणि त्याच्या मागेच ऐश्वर्या आणि सारंग दोघेही लपतात. इकडे वॉचमॅन त्यांना बघत नाही आणि तो त्याच दिशेने जातो. त्यानंतर मात्र तिथून ऐश्वर्या आणि सारंग पळ काढतात आणि आता हळूहळू वॉचमॅन त्या दिशेने जाऊ लागतो. त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की इथे तर कुलूप होतं आणि ते कुलूप कोणी तोडलं, त्यामुळे आता त्याच्याही काय आहे तो प्रकार लक्षात येतो. दुसरीकडे जानकी म्हणते, देवी आई तुझ्या आशीर्वादाने आम्हाला ही संधी मिळू दे आणि ही स्पर्धा आम्हीच जिंकू दे. दुसरीकडे पहिली चिठ्ठी जानकी आणि ऋषिकेशच्याच नावाची त्याच्या हातात येते आणि तो ती घडी घालून पुन्हा बॉक्समध्ये टाकतो. खाली पडलेल्या सगळ्या चिठ्ठ्या पुन्हा तो बॉक्समध्ये भरतो. त्यानंतर आता त्या रूमला पुन्हा कुलूप लावतो आणि तिथून तो निघून जातो. दुसरीकडे मात्र आता जानकी आणि ऋषिकेशसाठी जो गोंधळ देवी आईचा घातलेला असतो त्याची मात्र आता पूर्ण सांगता झालेली असते आणि सगळेजण देवी आईचा जय जयकार करतात आणि आता देवी आईला प्रार्थना करू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र या 25 जोड्यांपैकी एकाचं नाव येणार असतं. त्यानंतर मात्र ही संधी ऐश्वर्यालाच दिलेली असते आणि त्यामुळे आता ऐश्वर्या खूप खुश असते, कारण तिला असं वाटत असतं काल मी चिठ्ठी तिथेच कुठेतरी फेकली आहे, त्यामुळे आता यामध्ये ती चिठ्ठी नसणारच. दुसरीकडे सगळेच जण प्रार्थना देवाला करू लागतात की काही होऊ दे पण जानकी ऋषिकेशचं नाव येऊ दे. आणि आता ऐश्वर्या मात्र आनंदाने त्यातून चिठ्ठी काढते, कारण तिला असं वाटतं त्या बॉक्समध्ये जानकी ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठीच नाहीये. त्यानंतर मात्र ऐश्वर्याने ती चिठ्ठी जजेसला आणून दिलेली असते आणि जजेस मात्र ती चिठ्ठी वाचून त्यामध्ये जानकी ऋषिकेशचंच नाव आहे हे सांगतात. आणि हे ऐकून मात्र ऐश्वर्या सारंगला प्रचंड घाम फुटतो आणि जानकी ऋषिकेश मात्र आता खूपच आनंदामध्ये असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.